नमस्कार मंडळी, आता आपण आहोत सप्तहिंद केसरी राजूशेठ वसंतराव जवळेकर यांच्या गोट्यावरती आणि मन्याबाईच्या दर्शनासाठी खूप असे मन्याप्रेमींची गर्दी होत आहे. हिंद केसरी राजूशेठ वसंतराव जवळेकर यांची पाहू शकता, ही आहे हिंद केसरी धावण. तर 2 दिवसापूर्वी आता मान येथे यात्रा झालती, तिथं फायनलला आपल्याला बारी पाहायला भेटली होती. घरचं जुकाट पाहायला भेटलं होतं मोन्याबाई आणि चिमण्या. मोन्याबाईला पहिल्यांदाच जुकाटात घेतलं आणि एक नंबर अशी बारी आपल्याला पाहायला भेटलेली. घरचा साज पळाला, पण नानांना खूप आनंद त्या घाटामध्ये पाहायला भेटला आपल्याला. घरचा साज पळाल्यामुळं नानांनी त्या घाटामध्ये उड्या पण मारलेल्या पाहायला भेटल्या. बऱ्याच दिवसातनं आपल्याला नानांच्या तोंडावर एक प्रकारचा आनंद पाहायला भेटला. आणि आत्ता 2 दिवसांनी 17 तारखेलाच कुरुळी गावची 2020 बैलगाडा शर्यत आहे, तिथं नानांचा घरचा साज पाहायला भेटणार आहे. मोन्याचं आणि चिमण्याचं जुकाट आपल्याला पहिल्या दिवशी येथे पाहायला भेटणार आहे. 79 नंबरचा टोकन आहे. हिंदकेसरी राजूशेठ वसंतराव जवळेकर आणि सदाशिव महिपती लांडगे यांच्या नावाने आपल्याला ही बारी कुरुळीच्या घाटामध्ये पहिल्या दिवशी पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, मोन्याबाई आणि चिमण्याचं हे जुकाट तुम्हाला पाहायला आवडेल का कुरुळी घाटात? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण हे जुकाट आपल्याला पाहताना पाहायला भेटणार आहे. हे जुकाट कसं पळण, तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.